नमस्कार. आज 9 February 2026 सायंकाळचे 5 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळच्या मार्केटचे अपडेट घेण्यासाठी. फ्लावरची लिलाव सुरू आहे. बघू काय परिस्थिती आहे लाईव्ह लिलावमध्ये. काय भाव घे?
भाव वाढला आता.
अच्छा,
आता काय लय लांब लय भाव.
<laughs> हे वकील काय गेलं? 190. ओके.
गाळा विचार फक्त कुठे यांचा बरं का.
302 लावून द्या.
बोला वाढतो ना.
10, 15, 120, 25, 30 रुपये, 105 रुपये, 140 रुपये, 145, 50, 55 रुपये, 160 रुपये, छोटे भाई चला पुढे, 160 छोटे भाई.
नमस्कार.
यांना घ्या ना व्हिडिओ मध्ये.
साहेब, मग कर्मचारी पाहिजे ना. हा कोणतं आहे?
मधुबनी मध्ये ना.
हा बा, ते थोडं जवळ जवळच काढा ना, पिवळं का लावून देत. छोटं तर छोटं.
चला 53 मला 53, 100 रुपये, 105 रुपये, 110 रुपये, 115, 20 रुपये, 125, 30 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, 145, 150, 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170, 75 रुपये, 180 रुपये, मिडियम माल आहे, 180, 85, 90 रुपये, 95, छोटे भाई चला पुढे.
गुडघ्या पुढे करा. माल पाहून घ्या, माल बघून घ्या. माल मिडियम पाहून घ्या. लेबल लेबल पाहून घ्या.
हाय हाय निळवंडीकर. नाही.
हे लेबल द्या रे भाऊ, 2 वाजे पाहून घ्या लाव जागेवरती.
काल बघितलं. 120, 125, राजभाऊ 30 रुपये, 135,
राजा, माल पाहून घ्या.
135, 40, 145, 50, 55 रुपये, 155 2, 60, 65 रुपये, 165 2, 170, 75, 100, 115, दादा.
मॅडम, माल पाहून घ्या. किती पाठी?
155 रुपये, 160 रुपये, 165 रुपये, 165,
ए ओजा खोल ना छेड्या. भाऊ, 2 मिनिटं 200.
अरे भैया 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपया, 205 डबल 10, 15, 120 रुपये, 205 रुपये.
थांबा आता 2 मिनिट थांबा.
हा मग
हा मग आता तिथपर्यंत बस, तिथपर्यंत.
45, 240 2, 45, 250, 2 5 छोटे भाई चला पुढे.
माल भारी, माल भारी. 55च लिहिले ना मग.
<laughs> ठीक आहे भाऊ, नमस्कार.
ए भाऊ.
तर एकंदर अशी परिस्थिती आहे. फ्लावरी 100 रुपयापासून तर 260 रुपयापर्यंत आहे, म्हणजे 250 रुपयापर्यंत फ्लावरी आहेत आज. आणि हलके माल 100 रुपये, 100च्या आत नाही, 250च्या वर नाही. चला, धन्यवाद. नमस्कार. काय परिस्थिती होती आज दुपारी फ्लावरी?
नमस्कार नमस्कार. फ्लावरी बरे होते आज, कालपेक्षा 50 रुपयांनी मागे, 250, 275 रुपये चांगले माल. त्याच्यानंतर कारले 400, 500, 600, 700 रुपये. दुध्या आहे 200, 250 रुपये.
त्याच्यानंतर शिमला मिरच्या होत्या आज 350-400 रुपये. कारले आपले दोडके होते 600-700 रुपये. गिलके होते 400-500 रुपये. भरता वांगे होते 200-250 रुपये. लांब वांगे होते 200, 250, 300 रुपये. गावठी वांगे 100 रुपयापासून 500 रुपयापर्यंत. लाल वांगे पण त्यात 200 रुपयापासून तो 500, 550 रुपयापर्यंत. एकंदरीत चांगली होती परिस्थिती हापसांची पण. माल वाढले.
कोबी डाऊन झाले,
काकडे चांगले होते 400, 450 रुपये. कोरले कोबी 110 रुपये मोठे माल जाळीवरती 7-8 हजार रुपये गाड्या, 5-6 हजार रुपयापासून आणि 4 आणि 5 रुपये किलो जागेवर.
कोबी डाऊन झाले जाईल.
असे एकंदरीत कोबीचे बाजार आहे.
ठीक आहे. जागेवर कोबी 4-5 रुपये किलो आहे, 3 ते 4 रुपये किलो असं पंडितचं थोडा स्वस्तात माल राहतोय. परी असलं तर 4-5 रुपये घेतोय. <laughs> ठीक आहे, बाकीच्या मार्केटचा आढावा घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जे मित्र नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. स्टँडर्ड व्यापाऱ्याचे बाजार 3, 4, 5 आहे आणि पंडितचे 3 रुपयाचे आहे. धन्यवाद. काय आणलं होतं?
गाजर.
गाजर. गाजर लय डाऊन आहे ना? 100 रुपये किती?
15 रुपये किलो, 300 जाती 20 किलो.
अरे वा वा वा, बरं आहे का? हे तुम्ही मेहनत घेताय म्हणून.
हा, त्रास तर लय.
हा ना. कोथिंबीर हो माऊली?
कोथिंबीर 18 रुपये, 20 रुपये गावठी वेस्टर्न.
हा हा हा, ठीक आहे, चला धन्यवाद. नमस्कार. काय भाव दिली आज?
आज थोडं बरं वाटतं बा.
बरं वाटलं ते.
हे थोडं किरकोळ राहिलं.
हो, काय दिली ते?
8 रुपये, 10 रुपये, 15 रुपये.
आम्ही घेऊ राहिले काय ते. हा, काय भाव दिली हो माऊली?
कोबी 120 रुपये.
चांगली दिली का?
हा.
चालेल चालेल चालेल. काय झालं, काय झालं?
आता 50-60 पाट्या असलं तर नेऊ भरता गाड्या.
हां.
हा, 30 काय म्हणतात, किती 20 का 25 पाटे तरी गाडी न्यायची का?
हां, जे जाऊ द्या हो, आम्हाला जगू द्या ना,
किती बी टाकलं कमीच आहे व्यापाऱ्यांच्या.
आम्हाला जगू द्या ना बिचारे आम्हाला.
मग तेच म्हणते, सगळ्यांचं बघावा.
तर नाही केलं तरी काही नाही. नमस्कार. काय भाव काढले? 10.
भाव आज 10.
हा, कोणती वार आहे?
हे मिरची ना.
लय मोठं झालं हो.
हा मग आता kanda खोपडीची ना.
कुठली गो? बर, लवकर विकून टाका बरं का, टाका बाजार. माऊलीची शिमला थांबली आज, काय कारण? काय भाव देईल? देल भाव सांगा बरं का. मग 100 <laughs> खरी यंदा व्हरायटी वेगळी पण तुम्ही चिचकुळी झाली. हा ना, चिचुकळी झाली, चिचुकळी. पालक 10 का 6? नाही, चांगला आहे, चांगला. नवरदेव का झालंय का? काय भाव kanda? Okay okay. काकडी हो माऊली, काय भाव विकली? चालेल. लवकर गेलते का आज दुकानात?
लाल वांगे.
लाल वांगे.
हा.
450 विकले हे. आता काय कोणी विचारे नाही याला. चांगलं विकलं 450.
याला लाल कोळी आला ना. दुधी. ओके, आम्ही 150 दिलाय जुना. तांबाटे आणले आणि पप्पाया खाते. काय भाव दिल तांबट?
आमची पपई दाखव जर कोणाला बी.
तांबाटे काय भाव, काय भाव ऐकले तांबट?
350 दिले, 275 दिले, 325 दिले.
200-250 रुपये चालू आहे पक्का.
300.
300 ना गेल्या बोनी झाली.
हा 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 आहे पण 300पर्यंत बाजार ना. ओके ओके, चालेल. तुमचे पपई दाखवून देतो ना लोकांना.
ठीक आहे, पपई दाखवा ना इकडे खाते ना पपईवाला.
पैसे घ्यायचे, पैसे घ्यायचे आता व्हिडिओचे 50 रुपये, 50 रुपये पहिले व्हिडिओचे.
<coughs> पैसे 50 रुपये देऊ, 50 रुपये देऊ द्या मग. चला.
हा, 100 का?
काय बोला. नाही, हा, चांगले भोपळे चांगले इकले ना रप्पा लोकांना. हो, घेतील घेतील, थोडा दम काढा ना.
दम काढा त्याला.
भोपळे चालू व्हायला 3 महिने लागले तोवर थांबले ना, 2 तासात व्हायला लागले. आज कसं काय चालेल? किती महिन्यांनी चालू झाले भोपळे? ते जाऊ द्या तुम्ही. भोपळे चालवून किती दिवस झाले? हा, आणि भोपळे घेऊन येऊन किती वेळ झाला? इकडे येऊन किती वेळ झाला?
10 मिनिटं झाले.
किती वेळ झाला? एक तास झाला. मग अडीच महिने थांबले आणि तुम्हाला एक तासात जड आले का? अरे काय माणसं आहे. काय बा झाला वाल ऐकला नाही का? काय भाव, काय भाव दिले हो दुरीच्या?
तरी म्हणलो धात्रक साहेब कसे अजून आले नाही.
<laughs> काय भाव दिल्या दुरीच्या?
सांगा दोरीचे.
आता नव्यावाला 200-250 सांगत आहे.
चालू आहे बरं का.
200 चालू आहे ना, 250 चालू आहे.
नवय तेच आणि जुनं ते.
नाही, नवा आहे 300पर्यंत. चला. हो, काय भाव इकडं पंचगंगा?
आपलं नाही ते.
मग बरं करायचं आहे का? जाऊ द्या मग. काय भाव काढला घेवडा?
काय भाव?
300 रुपये. ब्रोकली काय भाव आज?
ब्रोकोली ना 200 रुपयापासून आज 150 रुपयापर्यंत गेलो.
150 ते 200. भेंडी काय भाव विकली?
नाद नाही करायचं.
ओके. दुधी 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 3.
आम्हाला नका घेऊन.
इकडे बीट, बीट आणलं होतं का? काय भाव बीट? 100 रुपये. तांबा ठेवा आपल्या दुरीच्या. नाही, दुरी नाही नाही हे कसं असं. चला गाजरवाले.
दोडका काय विकला हो एक नंबर?
एक नंबर दोडका इकडं काय विकणार आहे?
800 का 700?
400 500.
किती?
मिडियम आहे.
मी हे पर्या, हा पर्या दिसतोय का?
बारीक पोर आहे.
हे पर्या, हा पर्या आहे का? तू किती कुठे शाळेत जाते का नाही? हे पर्या, आय अरे काय पर्या, तो पप्पाच्या वयाचा माणसं पर्या पर्या म्हणतो. हा, नाव सांग ना, नाव सांग ना. हा या बा, हा पर्या आहे बरं का याच्या दृष्टीने.
चांगली नाही ती शंकर.
का हो, एवढा चुरा आहे? एवढा चुरा आहे?
नाही, थोडा जास्त आहे, तो कमी आहे.
हे काय भाव इकडं?
330.
हे काय 100 150?
नाही, 200.
चांगलं जात ना.
बारीक आहे, सगळ्याच एक साईज.
म्हणजे प्रॉब्लेम येतोय बा ग्राफ्टिंगच्या याला. थांबला थांबला आता दोन मोठे माणसं बोलत आहेत, लहान पोरांमध्ये बोलायचं नाही ना. पण पण आम्हाला आहे ना, आमच्या विषयात तुला कळत नाही ना, ग्राफ्टिंगच्या शिमलाला फुगण्याचा तोटा आहे, फुगण्याचा प्रॉब्लेम येतोय, पण माल जास्त धरीत आहे. ओके, धन्यवाद. हां,
500, 500 जेडी. काय करायचं रे? जे 500 रुपया, 550, 600, 700, 800, 900, 950, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1050 रुपये, 1050, 1050 रुपये. राजा भाऊ झाला का फोन? करायचं जे
अनोरीचं बीट आता थोडंसं सुरेगाव कसं सरकलं का? हे 1950 काय? 1050 हो.
याला कोणतं खत टाकलं?
<laughs> नवीन शेतकरी असले तर थोडी ताकद जास्त लावायची आहे ना. नवरा बायकून खायचं आणि उरलं तर पोराला द्यायचं. हा ना, जास्त लेट काढले का ते? पाहुणा म्हणशील 3 महिन्याशिवाय वावरातच जाऊ नका म्हणशील. ना.
300 रुपया, 300 रुपया, 300, 300 रुपया, 400 रुपया, 400, 400 रुपया जेडी जे.
हॉटेलवाल्याला डिश मोठ्याला घ्यावं लागतील, नाही तर अर्धाला द्यावं लागेल चंद्रकोरीच्या. हा,
चला हे 10 आहे, बोला.
हे देखील राजा भाऊला पाठवते फाईल. 850, 55, 855, 900, 900 रुपये जेडी.
याकडंच झालंय तुमचं.
मला एक तुमचं आहे ना चांगलं वाटतं, तुम्ही मंदीमध्ये बी फोटो काढायला येतात.
माझं मन
काय भामटे झाले गेले तेजीमध्ये, आई जाऊन गेले.
1200 रुपये, 1205 रुपये, 1300, 1350, 1400, 1450, 1500, 1500 रुपया, 5 रुपये, 500 रुपया राजा भाऊ, 500.
450, 500 रुपये, 500, 500 रुपये, 500 रुपये, 500, 500 रुपये, 500, 500 रुपये, 500 रुपये रामदास.
बाबा. कोणती व्हरायटी कोणती? लय मोठी हो. सेंटच आहे का? लय मोठं झालं. लय खात्या पित्या घरचं करणं.
ते काय झालंय,
लेट झाली का?
नाही, लेट नाही, वावर रगाट असल्यामुळे मोठा.
मग ते आळ किती दिवस झाले लावून?
लावून 2.5 महिने झाले.
पण दुसरी व्हरायटी लावली असेल तर पैसे होऊन गेले, 2 महिन्यात निघणारी, बरोबर आहे का नाही? 8 दिवस आधी, 8 दिवसापूर्वी काय बाजार? 10 11 रुपये बाजार. काय भाव आज वाल?
काळा वाल 12, 12.5.
ये पापड्या कुरमुरे. ओके, नमस्कार नाना भाऊ, काय भाव?
काय वाल 1200 रुपये लाल वाल.
लाल. आणि आपले अंकुरे?
अंकुरे गेले 1200, 1300.
हां.
पापडी 2000 पर्यंत आहे.
ओके. का हो, आपलं काय लालच?
12.5 रुपये.
काय लाल लावलं तुम्ही? अंकुर लावायचं तर. पापडी काय भाव गेली?
पापडी 650, 1,000 रुपये गेले.
ते आणि ते वरल्यांचं ते काय गेलो बा? हो, सरकारी भाव. हे आपलं पापडी. ते अंकुर काय भाव गेले? अंकुरचे काय भाव गेला?
गेला ना 650.
हा अंकुर आहे का?
आणि मग
त्या
कुरमुरा गेला.
कुंकरामध्ये ते. हां हां, मग तुमची चायना आहे का? Okay okay.
काकड साहेबांनी घेतली. काय भाव घेतली? 1300 ना? काय झालं याचा? काय भाव जा गेले होते? 14 गेले. Okay okay,
काटा करले का?
चालेल चालेल. कुठला आहे?
10:30, 11:30, 11,
फाफड्याच्या बादली चालले का?
14, 15, साडे आपलं 1000, 11, 12, 12, 12:15, 12:30, 55, 60, 75, 13, 13 5, 13 10, 13 25, 13 50, 13 55, 13 75, 13 80, 13 90, 1400 रुपये, 1425, 1450, 1455, 1475, 1480, 1490, 1500, 5, सव्वा, साडे 16, साडे 16.5.
आपली काय?
शेट आता चार आहे ना शेट, दोन ना दादा, इथे लवकर. 500, 525, 550, 575, 600. ए थोडे लांब होते ना शेंग. पापडी का फाफडा, पापडी तर फाफडा तर होते.
<laughs>
650, 700, 700, 750, 800, 825. थोडी लांब होऊन द्यायची बाबा, शेंग लांब असली तर ते घेत, नाही तर पापड्या आहे ना. 900, 9.5, 1000, तीन वार. एक काशी देऊ का रे?
अहो खाली का मोठा लय का त्याने मोठा बारीक लाग कावळे.
ए भाई घ्यायचे का तुला? एवढा 8,
पाणी कमी पडले का?
10 रुपये, 10 रुपये.
अमोल काय रे? आपली काय पापडे शेर इथं म्हणताय माझी आहे.
याच्यापेक्षा कमी नाही पाहिजे.
हा का रे, लय भारी आहे एवढा.
अरे तू मेन आहे माझा.
हा का? इकडे माग आहे पाय.
चला 2021, हा 21, 22, 23, 24, 24 1, 24 2, 24, 25, 25.
काय गेलं? 30 जायला आपला.
तर वराडे मामा 3000.
ए खटकाळी घ्या. चला बोला, चला 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 27 1, 27.5, 28, 28.5, 29, 2905, 2905, 50. माल सुपर. चला ला, भारी माल आहे. चला ला, 25, 27, 27.5, 28, 28.5, 28.5.
सुनील भाऊ नमस्कार.
काय
माल लय भारी.
दाजी का मला
राम राम. काय आणलंय?
कन्नडचे म्हणा, कन्नड.
कन्नडचे.
आपल्या आपल्या.
काय भाव गेलो शापू? काय खरंच का खोटं? 200.
काय 700 काहीतरी गेलं.
ओके, 710 झालं का?
काय अवघड आहे.
10 येणार आहे दादा. मराठी मराठीत आहे ते. सागू काय भाव?
1705.
त्या चालेल. होईल ते 4 रुपये. 13चीच अपेक्षा आहे त्यांचं. हा म्हणजे 1300 जाईल का? काय नावही नाही तुला, गावही नाही.
नाही, नाव गाव काला पाहिजे?
काय बरं?
हे एवढा मोठा माणूस उभा राहिला, नाव गाव.
हायेस्ट काय भाव गेले?
हे इथे जायले मस्त 25 2400 2500 जायला ना.
तिला लय काडी नाही आपल्या इला ना. काय माहिती सावली ते काय मी ती
हा, नाही, सावलीत नाही.
काडी कमी पाच दाड झाली. बरं आहे. का हो, 500 रुपये होते मागच्या आठवड्यात.
अ?
जरा मागच्या आठवड्यात 500 होती. शेपू काय झाली का ना?
शेपू चांगली होती.
भाव गेली हो कोथंबीर? कोथंबीर
किती भाजी विचार ना, दोन ओखला करेल पाहिजे.
काय भाव गेली?
3100.
2100.
3100.
3100. य ते दुसऱ्याचं आहे ना.
4000 जाईल.
ही 4000 जाईल. अरे वा. कुठली भाजी?
आज सही एक
येत पिंपरीचे.
कोण आहे?
हा.
तुला काही कळत का रे? मोजल नाही, काय नाही. हा 300 2000 रुपये, 21 22 23 2500 रुपये, 25 26 27 28 रुपये, 3000 रुपये, ये भाई 3100 रुपये, 3200 3300 रुपये, 3300 5 33 33 33.5 34 34 34.5 35 35 5 35.5 35 36 36 डबल 5 36 5 36 5 36 5 लास्ट रे पुढचाला 35 35 5 35 5 35 10 35 15 35 15 KPR पुढचा 35 36 रुपये 36
गाडी येत नाही काही
13 रुपये.
12 36 20 36 25 36 30 36 35 36 40 36 50 55 36 60 65 36 62 36 75 36 80 37 11 12 1.25 11.5 1200 उचल उचल उचल.
कोणती होती? गावठीच का नाही? अशोका. तो अशोक काय काल चांगला गेला तो. हा, काल चांगलं होतं.
12 12 12 12 12 1.25 12 12.5 1300 1305 1305 दीपक परदेशी 1305 1305 ओमकाळे.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
ए, बघ रे सध्या.
आधी
12 13 1400 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये.
हजार कर कोण नसेल तर.
बोलले 1000 रुपये, 1005 रुपये,
11, 12, 1250, 1300, 5, 1305 कर.
1250 रुपये, 1250 1350 रुपये, 1355 रुपये, 1360 रुपये, 1365 रुपये, 1370 रुपये, 1370 1400.
70, कर गौरव.
हलकी मेथी बा, तरी चांगली गेली ना?
गौरव 12 13 1400, 1400 5 दीपक परदेशी, 12 13 1400, 1405, 1410, 12 13 1400, 1405.
अच्छा. 1700 हेच वकल जाईल.
कर हजार. गौरवला कर, एक वराडे कर, एक तुला कर, एक कृष्णा.
गेली हो मोरी खरं. 260. बायाला द्या बरं का, बाय तुम्हाला खाऊन या आणि बायाचे पैसे देऊन टाका. आणि काय येणार दुसरं?
अहो त्यांना म्हणलो कॅन्सल करा, तिकडे बैल बाजारात नाही, तिकडे चांगली इकल.
हा ना, मग का ना रातभर.
खरंच इकल.
रातभर.
33 30 सोनवणे पुढचं 3100 1 32 32 32.5 33 33 5 33 10 33 15 3320 33 25 33 30 33 30 दीपक परदेशी येतो देशी प्युअर.
काय भाव गेले हो माऊली कांदे? खराब कोण आहे? काय भाव गेला बघ? हा.
अरे किसका माल है? ए ताना जाऊ ओ बिडो मा काढू बोर्डर काढू घ्या ना हो, काय घाबरते? ठीक आहे, सुपर वाले बा 28 वाले.
बघेल बरोबर. कुठला आहे टुपेरवाडी? रोज रोज kanda पात सुधारलेली आहे.
12 25, 12 30, 12 40, 12 50, 12 50, 12 50, 12 50 भिडी 800 900 1000 1100 1150, 11 55, 11 55, 1 2 11 60 17 1200 12 5 10 15 25 12 30 40 50 55 1300 13 5 13 5 13 5 800 810 1815 1820 1830 1850 1850 18 18 2005 2010 15 50 21 5 रुपये.
जाम झाले हो. आपल्याला टिपायचंच आहे.
22 22.5 23, 2300, 2300, 23, 23, 23, 12.5, 1300, 13 5.
का ठाकूर?
1350, 1355, 13 7, 1400, 14 5, 10 15 50 55, 14 55, 51 60, 17 80, 90, 1500, 1505, 1510, 15 15, 15 20, 15 20, 1600, 1605, 1650, 1655, 1655, 1655, 1655 रुपये सोन पावले.